बॉलिवूड अभिनेत्री Mandakini 1985 साली रिलीज झालेल्या राम तेरी गंगा मैली या चित्रपटात ती राजीव कपूरसोबत दिसली होती. या चित्रपटातील तिची निरागसता आणि सौंदर्य लोकांना पटले. या चित्रपटामुळे ती रातोरात स्टार झाली. मात्र नंतर ती चित्रपटांपासून दुरावली आणि आता मंदाकिनीने 28 वर्षांनी पुनरागमन केल्याने ती चर्चेत आली आहे. लोकांना तिचे कुटुंब, पती आणि मुलाबद्दल जाणून घ्यायचे आहे. पण आज आम्ही तुम्हाला मंदाकिनीचा एकुलता एक मुलगा याची ओळख करून देणार आहोत. मंदाकिनीच्या एकुलत्या एक मुलाचे नाव रब्बील ठाकूर आहे. तो त्याची आई Mandakini सारखाच गोंडस आणि हँडसम दिसतो. मंदाकिनीने अलीकडेच सांगितले होते की ती तिच्या मुलासाठी साजन अग्रवालच्या म्युझिक व्हिडिओमध्ये काम करण्यास तयारी झाली होती. आईच्या भावनांवर आधारित या गाण्यात ती तिचा मुलगा रब्बीलसोबत दिसली होती, ज्याचे शीर्षक मा ओ मा आहे. मंदाकिनीचा मुलगा रब्बील खूप देखणा आहे आणि लुकमध्ये तो मोठ्या नायकांनाही मागे टाकतो. रब्बील इतर स्टार किड्स इतका प्रसिद्ध नाही ही वेगळी गोष्ट आहे, परंतु व्यक्तिमत्वात तो एखाद्या लिजेंडपेक्षा कमी नाही. Mandakini राम तेरी गंगा मैलीनंतर डान्स डान्स लढाई, कहाँ है कानून, नाग नागिन, प्यार के नाम कुर्बान, प्यार करके देखो यांसारख्या अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये दिसली. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री Mandakini हिचा मुलगा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.